नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. अनोखे प्रेम. डॉक्टर लवकर चला, मॅडमची तब्येत खराब झाली आहे. किशोर डॉक्टर समीरच्या घरी आला होता. किशोर रावसाहेबांचा ड्रायव्हर होता. समीरने पटकन आपली मेडिसिनची बॅग घेतली आणि किशोरसोबत निघाला. रावसाहेब शहरातील नामी प्रसिद्ध उद्योगपती. त्यांची मुलगी श्वेता आजारी होती. गेली वर्षभर अंथरुणावर होती. तिला श्वसनाचा दुर्धर आजार होता, एक प्रकारचा कॅन्सर. डॉक्टर समीर होते.
श्वेता.
20 वर्षाची तरुण मुलगी होती. दिसायला सुंदर, पण आता आजाराने काळवंडलेली. समीरने तिला इंजेक्शन दिले. तिचा हात हातात घेत धीर दिला. रावसाहेब आणि समीर दोघांना माहीत होते की श्वेताचे खूप कमी दिवस उरले आहेत. डॉक्टर आज कोणती कविता वाचून दाखवणार? तिने विचारले. समीर रोज तिला एक कविता वाचून दाखवत असे. तिला खूप आवड होती कथा कवितांची. श्वेताची ट्रीटमेंट करता करता समीर नकळत तिच्यात गुंतत चालला होता. श्वेता ही समीरवर प्रेम करू लागली होती. रवींद्रनाथ टागोरांची एक कविता समीरने वाचून दाखवली. एक प्रेम कविता होती ती. डॉक्टर, मलाही असा जोडीदार हवा. या कवितेत आहे तसा, माझ्यावर भरभरून प्रेम करणारा, मला जपणारा, श्वेता बोलली. श्वेता, तुला बोलताना त्रास होतो ना? प्लीज बोलू नकोस, आता आराम कर, समीर म्हणाला. सांगा ना डॉक्टर, मला मिळेल का असा जोडीदार? श्वेता प्रेम भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होती. हो मिळेल, नको काळजी करू, पण त्याच्यासाठी तू बरी हो अगोदर, समीरने समजावले तिला. समीर घरी जायला निघाला तेव्हा नेहमीप्रमाणे श्वेताने एक गुलाब त्याला दिला. समीर घरी आला. हल्ली तो ईशाशी, त्याच्या बायकोशी नजर मिळवून बोलत नसायचा. तिला नजर देणं टाळत होता. श्वेताकडे त्याचं मन ओढ घेत होतं. ही गोष्ट ईशाच्याही लक्षात आली होती. समीर श्वेतावर उपचार करत होता. त्याला माहीत होते की आजारपणातून ती बरी होणे कठीण आहे. पण श्वेता आयुष्याच्या अशा वळणावर होती की जिथे पुढे खोल दरी होती. अशा टप्प्यावर तिने समीरवर प्रेम केले होते. समीरचे नुसते नाव घेतले तरी तिला सुकून मिळत असे. तिचा त्रास थोडा कमी होत असे. तिच्या डोळ्यात समीरला तिचं प्रेम दिसत होतं. तोही ओढला जात होता एका अनामिक ओढीने. ईशाने त्याला त्याबद्दल एक दिवस जाब विचारला. समीरनेही कबूल केले की त्याचं श्वेतावर प्रेम बसले आहे. ईशा खूप रडली. मग तिने त्याला शपथ घातली की इथून पुढे तू श्वेताची ट्रीटमेंट करणार नाहीस. समीरने वचन दिले. इकडे श्वेता रोज त्याची वाट बघत होती, पण समीर ईशाच्या वचनात बदल. थोड्या दिवसांनी किशोर पळत समीरकडे आला. डॉक्टर लवकर चला, मॅडमची तब्येत खूप बिघडली आहे, प्लीज. पण समीरने त्याला नकार दिला.
डॉक्टर मॅडमने तुमच्या नावाचा जप लावला आहे. त्या औषधही घ्यायला तयार नाहीत. तुम्ही एकटेच आहात, त्यांना सांभाळू शकाल. समीरचे मन श्वेताच्या काळजीने तडफडत होते. त्याने ईशाकडे पाहिले. तिने नजरेनेच त्याला जा असा इशारा केला. समीर पटकन श्वेताकडे आला. श्वेता, श्वेता, तुला काहीही होणार नाही. मी आलो आहे बघ, तू बरी होणार. श्वेताने त्याला पाहिले. त्याचा हात हातात घेतला. इतके दिवस कुठे होता डॉक्टर? मी खूप मिस केले तुम्हाला. समीरने तिला इंजेक्शन दिले आणि शांत राहायला सांगितलं. डॉक्टर, मला सोडून का गेला होता तुम्ही? बघा ना, माझ्या कविता तशाच बाकी आहेत ऐकायच्या अजून. आज ऐकवणार का? हो श्वेता. समीरने तिच्या हातावर थोपटली. डॉक्टर, मला एक वचन द्याल? कसले वचन? मी जेव्हा हे जग सोडून जाईल तेव्हा तुम्ही माझ्याजवळ असाल आणि मला ते कवितेतील प्रियकर कसे आपल्या प्रेयसीच्या कपाळाचे चुंबन घेतो तसे चुंबन मला द्याल. हो श्वेता, पण आता तू झोप, तू शांत. समीरचे डोळे भरून आले होते. ती थोड्याच तासांची पाहुणी होती आता. 5-10 मिनिटे श्वेता शांत राहिली. समीर घरी जायला निघाला तसे श्वेताची हार्टबीट अचानक वाढू लागली. तिला श्वास घेता येईना. डॉक्टर समीर, श्वेताने आवाज दिला. समीरच्या जवळ होता. तिला चेक करून लागला. त्याने श्वेताचा हात हातात घेतला. नको काळजी करू श्वेता, मी आहे. मी तुला बरं करेन. श्वेताच्या चेहऱ्यावर गोड स्मित होते. अचानक समीरला थंडगार स्पर्श जाणवला. त्याने आपल्या हातातल्या श्वेताच्या हाताकडे पाहिले. थंडगार पडला होता. समीरच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. त्याने आपले ओठ तिच्या कपाळावर ठेवले आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. त्याचे अश्रू तिच्या डोक्यावर पडत राहिले. समीर घरी जायला निघाला. डॉक्टर, हे तुम्हाला द्यायला सांगितले होते मॅडमने. किशोर हातामध्ये सुकलेले 15-20 गुलाबाची फुले घेऊन उभा होता. समीरने तेही सगळे गुलाब घेतले. एक नजर त्याने श्वेताला बघितले आणि अश्रू भरल्या नजरेने बाहेर पडला. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.